गाडी समोर मोटरसायकल काढा.
भैया भैया.
देवानं अन्याय केला भैया आपल्यावर.
हिम्मत रखो भैया, मतदारसंघ को तुम्हारी जरूरत है, हिम्मत रखो.
चलो चलो चलो. लोक इकडे येऊ द्या की ते माग मागच्या लोकांना इथं थांबलेले बाहेरचे.
गाडी गाडी काढायला गाडी काढायला
हं? हो, एक मिनिट.
वेदनादायक गोष्ट झालेली आहे. सकाळी पाचपासून ते रात्री अकरापर्यंत लोकांची जनसेवेमध्ये असणारे नामदार अजित पवार साहेब यांचा आज एका विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. कित्येक कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा एकोणीसमध्ये विधानसभेचे तिकीट देऊन दोन वेळेस या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे. आज जो वसमत तालुक्यामधला किंवा मतदारसंघातला, या जिल्ह्यातला, महाराष्ट्रातला विकास आहे ते दादाच्या माध्यमातून झालेला आहे. आज आम्ही सगळे कार्यकर्ते पोरके झालेले आहोत. या दुःखातून प्रचंड मोठं तीव्र दुःख आहे. सकाळी सहापासून ते अकरापर्यंत लोकांच्या सेवेत असणारा माणूस आज अचानकच आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं
एका शब्दावर दादांनी तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्हाला कार्यकर्ता म्हणून तुम्ही आज निवडणूक आमदार झालेले आहेत. आज सगळे कार्यकर्ते देखील आज या ठिकाणी दुःख व्यक्त करतायत का?
तिथं आल गेल्यानंतर कधीच नाही हा शब्द नव्हता. अत्यंत जवळचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत होतो. मी पाहिलं की त्या मतदारसंघातील विकास कामांसाठी असेल, तिथले जे काही अडचणी असतील, नवीन नवीन प्रकल्प आणण्यासाठी असेल, दादानं खूप मोठी मदत केलेली आहे. पण आज आम्ही खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त झालेलो आहोत.